निधी असा दुहेरी या ठिकाणी निधी उपलब्ध करून देण्याचं काम ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील यांनी केलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमाचा हेतू, या कार्यक्रमाचं प्रास्ताविक या ठिकाणी थोडक्यात मी आपल्या समोर या ठिकाणी विशेष केलेला आहे. तर या ठिकाणी पुन्हा एकदा सर्व ग्रामस्थ, सर्व पाहुणे मंडळी, सर्व मित्रमंडळी, एल्मार बांधव, सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर या समाजावर प्रेम करणारे सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहात. त्याबद्दल आपल्या सर्वांचं या ठिकाणी पुनश्च एकदा मी सहर्ष स्वागत करतो आणि माझं प्रास्ताविक या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुमच्या हातामध्ये येत असतं, म्हणूनच गर्वाने आपली छाती तर फुगलीच पाहिजे. त्याचबरोबर हा भव्य दिव्य सोहळा आपल्या अंतरंगामध्ये या ठिकाणी रंग घातला पाहिजे. आपल्या सगळ्यांचे लाडके पहिले आमदार शहाजी बापू पाटील यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत होते. फुलांचा मोठासा हार यलमार बांधवांच्या हस्ते या ठिकाणी त्यांना घातला जातोय. भव्य दिव्य स्वागत.
समाजा वतीने आपला सत्कार केलेला आहे. भव्य त्यांनी आपली मिरवणूक काढली. काय तुमची भावना आहे या समाजाविषयी?
मी आज मनापासून खरं तर भारावून गेलो. अशा पद्धतीची मिरवणूक, अशी फुलं, हे काय फार मोठी काय माझी आवड नाही, परंतु या समाजाचा ह्या केलेल्या कामामुळे उत्साह एवढा प्रचंड होता की त्यांना जर मी अडवलं असतं त्यांच्या भावना दुखवल्या गेल्या असत्या, म्हणून ते सगळं मी स्वीकारलं. कोणतंही काम चांगलं केल्यानंतर लोकांकडून शाबासकीची थाप आपल्या पाठीवर मिळत असते. एल्मार समाजाकडून मला ही मिळालेली एक सन्मानाची माझ्या पाठीवर थाप आहे आणि असे छोटे छोटे समाज जे तालुक्यात आहेत त्या सर्व समाजासाठी मी निश्चितपणानं भरीव असं चांगलं काम करून दाखवणार आहे. हे माझं एक स्वप्न आहे.
बापू, तुम्ही या ठिकाणी अप्रत्यक्षरित्या विधानसभेसाठी तुम्ही थोडीशी ही दिलेली आहे.
नाही, विधानसभेसाठी मी गेली 90पासून हीच देतो. निवडणूक असो तरी ही बोलतोय, नसल्यावर मी हीच बोलतोय.
परंतु तालुक्यामध्ये जय विरूची जी जोडी आहे ती तुम्हाला खरं तर ओळखली जाते.
आता कसं असते राजकारणात अनेक गोष्टी ह्या आपण ठरवून होत नसतात. हे राजकारण हे जेवढं कर्तृत्वार आहे तेवढं भाग्यावे. आता माझी आणि आबाची जोडी तुटू नये ही माझी प्रामाणिकपणे भावना आहे. तशी दीपक आबांची अशीच भावना आहे. आता मार्ग काय या महिन्यात निघतोय त्याची आपण वाट बघत बसलो आहे. वरिष्ठ ज्येष्ठ नेते मंडळी महायुतीचे शिंदेसाहेब आहेत, फडणवीस साहेब, अजितदादा हे कोणता तरी एक मार्ग काढतील असा मला विश्वास आहे.
आणि तुम्ही बोलताना विधानसभेचं मैदान सोडतच नाही असं म्हणता काय?
मी सोडलंच नाही तर तुला का कळणं गाव आलाय गेला कधी सोडलंय?
ठीक आहे, ठीक आहे.
कसं तिकीट नव्हतं 99ला तरी सोडलं का आपण?
कधीच मैदान सोडलं नाही.
खरंच बोलतोय, लबाड काय बोललोय मी?
40 वर्ष सोडलं नाही.
ठीक आहे.
नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या APB Sangola live या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत रहा APB Sangola live.